शहीद दिवसाच्या जिल्हा परिषदेतील या आठवणी. आज तेवीस मार्च, आजचा दिवस हा शहीद दिन किंवा शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेतील यशवंतराव चव्हाण सभागृहात मी केलेले देशासाठीचे एक भाषण.
सिर झुकाओ, सिर झुकाओ इन लोगों के लिए जिनके नसीब में ये पैगाम आता है. खुश नसीब है खून उनका, खुश नसीब है खून उनका जो अपने देश के लिए काम आता है. असे हे क्रांतिकारी लोक ज्यांनी आपल्या देशासाठी रक्त वाहिलं आणि त्यांच्या सगळ्यांच्या जयंत्या साजऱ्या केल्या जातात, पण या लोकांची पुण्यतिथी साजरी केली जाते. म्हणून जन्मदिवसापेक्षा ज्याचा मृत्यूदिन सोहळा असतो त्यांना आपण सलामच केला पाहिजे. कारण हे लोक जे आहेत हे लोक फार मोठे होते. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. योगायोगानं आपल्याला यांची पूर्ण नावंसुद्धा माहीत नाही, पण यांची पूर्ण नावं जरी माहीत नसली तरी यांचं कार्य तुमच्या हृदयात अखंड तेवत तुम्ही ठेवलं पाहिजे. कारण या लोकांनी देशासाठी काय केलं हे तुम्हाला मी प्रत्येकाची तिघाची थोडक्यात अगदी माहिती सांगतो. भगतसिंग भगतसिंग लहानपणापासून क्रांतिकारी चळवळीत, वडील शेतकरी, पंजाब प्रांतातला जन्म जन्म बंग गावातला, आणि या माणसाचे वडील शेतकरी होते आणि शेती करताना मागच्या वेळेस सांगितलं होतं ते धान्य लावत होते. भगतसिंगांनी कुतूहलाने वडिलांना विचारलं की बाबा तुम्ही काय धान्य लावताय का? हो बेटा, मी धान्य लावतोय, पण एक बी पेरलं की या बीमधनं एक कणीस किंवा अनेक कणसं येतात आणि कणसात अनेक तुम्हाला बीज अशी सापडतील किंवा फळं सापडतील किंवा धान्य सापडेल. भगतसिंगाला फार आश्चर्य वाटलं, आपले वडील हे काय करतायत. वय वर्ष चार फक्त, पण त्यावेळेसही त्याला बंदुका माहीत होत्या, कारण घर क्रांतिकारी होतं. त्यांनी वडिलांची बंदूक घेतली आणि खड्डा करून ती बंदूक त्यांनी शेतात पुरली. वडिलांनी विचारलं, अरे बंदूक कशाला पुरतोय तू? तर तो म्हणला, या बंदुकीतून अजून झाडं उगवतील आणि त्याला अनेक बंदुकी लागतील आणि अनेक बंदुकी घेऊन आपण या इंग्रजांचा सत्यानाश करू, नायनाट करू आणि आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देऊ. हे भगतसिंगाचे वयवर्ष चार असतानाचे विचार होते. असे क्रांतिकारी भगतसिंग, पण कशामुळे त्यांना ही फाशीची शिक्षा झाली ह्याची सुद्धा थोडक्यात तुम्हाला स्टोरी सांगतो. भारतात सायमन कमिशन आलं होतं आणि सायमन कमिशन हे भारतीयांसाठी अत्याचार करण्यासाठी त्या सायमन कमिशनची नेमणूक झाली होती आणि या सायमन कमिशनचा धिक्कार करण्यासाठी लाला लजपतराय हे आघाडीवर होते आणि लाला लजपतरायांनी याला विरोध केला, मोठे मोर्चे काढले आणि या मोर्चाच्या विरोधात त्यांना लाठी हल्ला करण्यात आला त्यांच्यावर आणि त्यांच्यावर लाठी हल्ला करून अठरा दिवसात त्यांचं देहावसान झालं, ते देवाघरी केले. ह्याचा राग भगतसिंगाला फार आला. भगतसिंग हा रागीट होता. भगतसिंग हा सावरकरांचा सुद्धा चाहता होता, हे बऱ्याच लोकांना माहीत नसेल, पण भगतसिंगाने सावरकरांची सुद्धा सगळी पुस्तकं वाचलेली होती. भगतसिंगावरची जितकी पुस्तकं तुम्हाला वाचता येतील तितकी वाचा, कारण तो <coughs> अजरामर क्रांतिकारी होता. त्याने हा राग मनात ठेवला आणि राजगुरूला त्यांनी बरोबर घेतलं. राजगुरू म्हणजे हा आपल्या महाराष्ट्रातला पुणे जिल्ह्यातला खेड या गावचा राजगुरुनगर इथलाच हा राजगुरू होता आणि हा राजगुरू नेमबाजीमध्ये तरबेज होता. या राजगुरूला <clears throat> नेमबाजीची विद्या यायची. तर सुखदेव हा बॉम्ब तयार करण्यात पटाईत होता आणि नुसता बॉम्ब तयार करत नव्हता सुखदेव, तर सुखदेव हा सगळ्या लोकांमधली क्षमता ओळखून ती क्षमता ओळखून त्या व्यक्तीला त्या तेच काम देणे यात त्याचा हटखंडा होता. आणि या तिघांनी ठरवले की लाला लजपतराय यांच्या हत्येचा बदला घ्यायचा. म्हणून बदला घेण्यासाठी तो माणूस जो होता इंग्रज अधिकारी, तो जेम्स स्कॉट म्हणून होता. त्या स्कॉटच्या हत्या करण्यासाठी गेले, पण सगळे इंग्रज सारखेच दिसायचे, गोरे ते, त्यांची चामडी तसलीच आणि दिसायला पण एकसारखे. त्यामुळे त्या जेम्स स्कॉटला मारण्यासाठी गेले, परंतु त्यांनी सॉन्डर्स नावाच्या त्यांच्या दुसऱ्या असिस्टंटचा त्याचा खून केला. त्यांनी राजगुरूने गोळी मारली, भगतसिंगांनी मदत केली आणि सुखदेवाचा तो प्लॅन होता आणि हा प्लॅन सक्सेस झाला. परंतु जेम्स स्कॉट मारला गेला नाही, सॉन्डर्स मारला गेला आणि इंग्रजांच्या कंपूत सगळा तहलका माजला. त्यामुळे इंग्रज लोक प्रचंड घाबरले. त्याच वेळेस इंग्रज लोकांनी दोन बिलं आणली होती, एक पब्लिक सेफ्टी बिल म्हणून होतं आणि एक डिस्प्यूट ट्रेड डिस्प्यूट बिल होतं. या दोन बिलाच्या ही दोन बिलं ही भारतीयांवर अन्याय करणारी होती. त्या दोन बिलांच्या विरोधात भगतसिंग आणि दुसरा एक अजून क्रांतिकारी होता बटुकेश्वर दत्त, या दोघांनी संसदेमध्ये बॉम्ब टाकण्याचा प्लॅन केला. परंतु तो बॉम्ब असा टाकणार होते ते की त्यामुळे कुणाची हत्या होणार नव्हती, कुणाला त्रास होणार नव्हता, पण त्यांना दाखवून द्यायचं होतं की इंग्रजांची सुद्धा जी ताकद आहे त्या ताकदीला आपण कधीही भेदू शकू, म्हणून त्या दोघांनी बॉम्बसुद्धा टाकला. परंतु या तिघांवर खटले चालवले गेले आणि योगायोगाने ते लाहोर म्हणजेच पाकिस्तानातला जो प्रांत आहे तिथंही खटले चालवले गेले आणि या खटल्यात तिघांना फाशी दिली गेली. फाशीचा दिवस सुद्धा ठरला होता चोवीस मार्च एकोणीसशे एकतीस, परंतु फाशीसुद्धा लोकांची बगावत आणि अडचणी बघून ही फाशी एक दिवस आधी दिली गेली त्यांना. म्हणजे मृत्यूसुद्धा त्यांचा एक दिवस उशिरा होणार होता, पण एक दिवस आधी झाला त्यांचा, किंवा त्यांची जी त्यांचं जे बलिदान आहे ते एक दिवस आधी झालं. त्याच भगतसिंगाने त्याच्या आईला आदल्या दिवशी बोलवलं आणि आईला बोलवून भगतसिंग म्हणाला, आई तुझे प्रचंड माझ्यावर उपकार आहेत. भगतसिंगाला सुद्धा खरं तर अश्रू आवरत नव्हते, आईला ते जाणवलं, परंतु आई शांत बसली. तो म्हणाला, तू खरी माझी वीर आई आहेस म्हणला, उद्या मी जर तुमच्यात नसला नसलो तरी तुला लोक भेटायला आले तर वीर मातेच्या डोळ्यात अश्रू नसतात, तर तुझ्या डोळ्यात एकही अश्रू असता कामा नये, असं त्याने आईकडून वचन घेतलं. आणि असा हा वीर योद्धा हसत हसत फाशीवर चढला. अशा वीर योद्ध्याच्या आईला उज्जैन या शहरात एकोणीसशे पासष्ट साली बोलवलं. ही फाशी झाली एकोणीसशे एकतीस साली. हे जन्मले सगळे तिघेजण एकोणीसशे साठच्या आसपास, म्हणजे यांचं वय वर्ष तेवीस असताना यांची बलिदान आपल्या देशासाठी झाली. त्याच्या एकोणीसशे पासष्ट साली उज्जैन शहरात गेली. एका कवीने भगतसिंगावर मोठं काव्य रचलं होतं, म्हणून त्या कवीने भगतसिंगाच्या आईना बोलवलं आणि त्या आईच्या स्वागतासाठी पासष्ट हजार तरुण त्या उज्जैन शहरात जमले होते. आज तुम्ही पासष्ट हजार नसाल, आज कदाचित तुम्ही दहा वीस जण असाल, पण हे वीस जण जे आहेत हे दहा वीस जण किंवा ते पासष्ट हजार, त्या पासष्ट हजारांच्या हृदयात भगतसिंगाची बलिदानाची ज्योत तेवत होती. जवळपास सात ट्रक भरतील एवढे हार त्या भगतसिंगाच्या आईला घातले गेले. तिची आई काय वक्ती नव्हती मोठी, परंतु ती म्हणली, एकच तिने शेवटी वाक्य म्हणली, कोण कोण कहता है की भगत मरता है, कोण कहता है की मेरा भगत मरता है, वो तो आप सब लोगों के दिल में रहता है. म्हणून त्या आईने त्या भगतसिंगाचं इतकं कौतुक केलं आणि त्यावेळेस सुद्धा त्या आईच्या डोळ्यात अश्रू आले नाहीत. तेव्हा लोकांनी विचारलं, तुमच्या डोळ्यात का अश्रू आले नाहीत? तर तिने सांगितलं की मी माझ्या मुलाला वचन दिलंय की मी माझ्या डोळ्यात कधीही पाणी आणणार नाही. अशी ही मोठी लोकं होती, त्यांनी मोठी क्रांती केली, एका ध्येयाने ते प्रेरित होती. पण आपण फक्त झेडपीत स्वच्छता, पारदर्शकता आणि शिस्त या तीन गोष्टीत अडकलेलो आहोत. पण या तीन गोष्टी सोडून सुद्धा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या तुम्हाला ध्येयाने प्रेरित करतात. तर मी सांगतो की जिल्हा परिषदेचं कामकाज संपलं की तुम्ही तुमच्या ध्येयाने प्रेरित व्हा, तुमचं काम करा. भले आता तुम्हाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं नसेल, पण तुम्ही स्वतःचं तरी स्वातंत्र्य प्राप्त करून घ्या. स्वतःला जे कलागुण आवडतात ते तरी कलागुण तुम्ही जोपासा. आणि या शहीद दिनाला सगळ्यांना प्रेमाने आणि धैर्याने आपण वंदन करूया. एवढे चार शब्द, चार नाही अनेक शब्द आहेत, पण बोलून माझे भाषण संपवतो. धन्यवाद.
Thank you.